जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला तर माहीतच आहे, माघी गणेश उत्सव चालू झालेला आहे आणि आजची रात्र म्हणजे तिसरी रात्र आहे आणि आजचा जागरणाचा दिवस तिसरा आहे. आई भवानी गणेश उत्सव मित्रमंडळ तेथे आपण आज जाणार आहोत आणि आज तिथे भजनाचा कार्यक्रम आहे. खोपट्या गावातील ओमकार प्रासादिक भजन मंडळ येणार आहे आणि आजचा भजनाचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. गायिका आहे मृदुला म्हात्रे आणि त्यांचा ग्रुप आहे. चला तर आपण जाऊया आणि पाहूया आजचा भजनाचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते.
तू अधिनायक रिधी सिद्धीचा तू अधिनायक रिधी सिद्धीचा तू अधिनायक रिधी सिद्धीचा तू अधिनायक रिधी सिद्धीचा तू अधिनायक. आ आ आ रिधी सिद्धीचा तू अधिनायक रिधी सिद्धीचा तू अधिनायक रिधी सिद्धीचा तू अधिनायक वरद विनायक मंगलदायक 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 वरद विनायक मंगलदायक. अवघी विघ्ने नेसी विलया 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 नेसी विलया नेसी विलया. जय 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 श्री गणराया जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया. शिवसुता गौरी तनया, शिवसुता गौरी तनया, जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया. शेंदूर चर्चित कांती साजे, रूप मनोहर त्रिभुवन गाजे. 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 पनी सारे गरे सा पनी सारे सा नि प प नि प ग प नि प ग प नि प ग रे सा सा रे रे ग ग प प रे रे ग ग प प नि नि ग ग प प नि नि सा सा प प नि नि सा सा रे रे सा सा नि नि प प नि नि रे रे सा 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 नि नि प प नि नि रे रे सा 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 नि नि प प नि. शेंदूर चर्चित कांती साजे, रूप मनोहर त्रिभुवन गाजे. शेंदूर चर्चित कांती साजे, रूप मनोहर त्रिभुवन गाजे. सकल जगाचा तूची विधाता, सकल जगाचा तूची विधाता, सकल जगाचा तूची विधाता, सकल जगाचा तूची विधाता, सकल जगाचा तूची विधाता. मस्तकामुचे तव पाया, मस्तकामुचे तव पाया. जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया. शिवसुता गौरी तनया, शिवसुता गौरी तनया, जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया, श्री गणराया, श्री गणराया.
आ आ रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणी. आ रूप पाहता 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 लोचने, रूप पाहता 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 लोचने, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, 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 तो हा माधव बरवा, तो हा माधव तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी जोडी. गबदनी गप गधनी गबदनी सा नहीं सा ग सा नि द ग प ग ध ग नि द ग प ग प ध प ग प ध ध प ग प ध नि द सा ध सा ध सा सा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, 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 म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी आवडी. बहुत सुकृताची जोडी जोडी म्हणून विठ्ठली आवडी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. सुख झाले हो साजणी, साजणी. सुख झाले हो साजणी, साजणी. सुख झाले हो साजणी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर आगर बाप रखुमा देवीवर, देवीवर. सर्व सुखाचे आगर. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, झाले हो साजणी. सुख झाले हो साजणी, साजणी. सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी.
नमस्कार, तर आत्ता आपण पाहिला असालच ओमकार प्रासादिक भजन मंडळ खोपटे यांचा आज भजनाचा कार्यक्रम होता आणि आजचा भजनाचा कार्यक्रम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.